हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली एकदम सोपे आणि असे मस्त सर्वांनाच घेता येतील असे उखाणे. चला तर आता आपण उखाणे घेऊया. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. गोकुळाच्या कुंजनवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, गोकुळाच्या कुंजनवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, रावांचं नाव घेऊन निघाले मी सासरी. वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात, वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात, रावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. लग्नात लागतात हार आणि तुरे, लग्नात लागतात हार आणि तुरे, रावांच्या नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. चंदनी पानात मुग्ध कळी हसली, चंदनी पानात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. परसात अंगण अंगणात तुळस, परसात अंगण अंगणात तुळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस. बारीक मणी घरभर पसरले, बारीक मणी घरभर पसरले, रावांसाठी मी माहेर विसरले. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध. Worli Vandre link sea face आहे मुंबईची शान, Worli Vandre link sea face आहे मुंबईची शान, रावांचं नाव घेते राखते तुमचा मान. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. रुक्मिणीने केला पण कृष्ण वरीन, रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन, रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे.
सर्वांना नमस्कारासाठी जोडले हो हात, सर्वांना नमस्कारासाठी जोडले हो हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, रावांचं नाव घेते कुंकू लावून. अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर, अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर, रावांच्यामुळे सौभाग्यवती झाले सांगतात सनईचे सूर. जर तुम्हाला माझ्या आजचे व्हिडिओ आवडला असेल, उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.